Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे, जिथे आम्ही आपल्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येतो. आज आपण जाणून घेणार आहोत की NPCIच्या भारत Aadhaar seeding enabler base प्लॅटफॉर्मवर स्टेप बाय स्टेप आपल्या Aadhaar आणि बँक अकाउंटला Link कसे करायचं. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमचं Aadhaar कार्ड आणि Bank Account जोडले आहे का किंवा कसे जोडायचे माहीत नाही? आता काळजी करण्याची गरज नाही. बेस प्लॅटफॉर्ममुळे हे सर्व काही अगदी सोपं झालं आहे. फर्स्ट तुमच्या बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. तिकडे तुम्ही Aadhaar अपडेट किंवा Aadhaar सीडिंग ऑप्शन सर्च करा. NCPIच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. npci.org.in या वेबसाईटवर क्लिक करा. तिथे कन्झ्युमर टॅबवर क्लिक करा. आता भारत Aadhaar seeding enabler base या ऑप्शनवर क्लिक करा. याने आपण आपला Aadhaar seeding status check करू शकतो, Aadhaar सीडिंग अनेबल करू शकतो, Aadhaar डी सीडिंग करू शकतो. त्याप्रमाणे एका बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये आपला Aadhaar मूव्ह करू शकतो. त्यानंतर आपण पहिल्यांदा ऑफिशियल वेबसाईटवरती npci.org.in या वेबसाईटवरती जाऊ. त्यानंतर तुमचा 12 अंकी Aadhaar कार्ड तुम्हाला एंटर करायचा आहे. त्यानंतर कोणती बँक आहे ती एंटर करायची आहे. फ्रेश सीडिंग असेल तर फ्रेश सीडिंगवरती क्लिक करायचं आहे. अकाउंट नंबर तुम्हाला ॲड करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर करा. त्यानंतर by submitting my Aadhaar number, bank account number या इन्फॉर्मेशनवरती टिक करायचं आहे. त्यानंतर second by submitting my Aadhaar bank account यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला ॲग्री करायचे. ॲग्री झाल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला Aadhaar seeding is pending status, kindly check after some time. तुमचा Aadhaar कार्ड सीडिंग झाल्याचा स्टेटस तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर रिझल्ट पाहताय तर तुमचा inserted for the first time success झालेला दिसेल. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. तुमचा Aadhaar मॅप डन झालेला आहे. अशा प्रकारे आपण आपल्या Aadhaar आणि बँक अकाउंटला Link करू शकतो.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.